आणि आता बातमी आहे पुण्यातून. पुण्यात पोलीस भरती आंदोलनातील विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत. विद्यार्थी शनिवारी रास्ता रोको आंदोलन करणार आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम, पाहूयात.
चार दिवस शांततेमध्ये आंदोलन केल्यानंतर आता पोलीस भरतीच्या प्रक्रियेसाठी आंदोलन करणारे विद्यार्थी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. अशा प्रकारचे बॅनर घेऊन ते एका पद्धतीचं समाधी जी आहे ती यामध्ये घेण्याचं आंदोलन त्यांनी पुकारलेलं होतं, परंतु पोलिसांनी त्यांना आवाहन केलं की हे आंदोलन जे आहे ते शांततेत करावं, परंतु हे सध्या जे आहे ते कमालीचे आक्रमक सगळे झालेले आहेत. आपल्यासोबत असे पोलीस भरती करणारे काही विद्यार्थी आहेत आणि त्यांना साठी काम करणारे काही कार्यकर्ते आहेत. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं, शांततेमध्ये आंदोलन करून फरक पडत नाही असं वाटतंय का?
गेल्या चार दिवसापासून हे बाहेरून बाहेरून आलेले विद्यार्थी, बाहेर बाहेर गावी गावातनं गोरगरीब पोरं आहेत, ते सगळे हे बाहेरून आलेले आहेत. हे चार दिवस झाले उपाशी आहेत, चार दिवस झाले. मी काल यांची परिस्थिती बघितली, दिवस दिवस फक्त एक एक केळी एक एक फ्रूट खाऊन हे विद्यार्थी फक्त इथं बसलेले आहेत. आज चौथा दिवस आहे, संविधानिक पद्धतीने एक आंदोलन करण्याचा प्रयत्न करते का आता प्रशासनाला जाग यावी.
आता किती महिने किती दिवस शांत करायचा हा प्रश्न आहे. आणि मला मीडियाला हे सांगायचं, तुम्ही प्रश्न आम्हाला नका विचारू, सरकारला तुम्ही प्रश्न विचारा, कारण की आम्ही किती निवेदनं द्यायची. बॅनर लागलेला आहे, स्वतः आठ तारखेला मी फडणवीस साहेबांना भेटलेलो आहे. किती निवेदनं द्यायची? रास्त मागणी हे त्यांचं वाक्य आहे, विधिमंडळात बोललेले आहेत. मारतंय कुठं? दोन दिवस त्यांनी मागितले होते, दोन दिवस बोलता बोलता दोन महिने झाले.
सगळं बाजूला ठेवून या विद्यार्थ्यांचा आक्रोश जो आहे तो पाहिला पाहिजे, इतकंच या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. कारण का ग्रामीण भागातून येणारे हे विद्यार्थी अतिशय खडतर संघर्षातून येत असतात आणि हा संघर्ष अशा ठिकाणी आता येऊन पोहोचलाय ज्या ठिकाणी त्यांचं म्हणणं जे आहे ते आता सरकार देखील ऐकेना आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत देखील पोहोचेना, अशा प्रकारची परिस्थिती पाहायला मिळते. Jai Maharashtra News, Pune.